आदरणीय शिवाजी आंबेकर साहेब, निसर्जी देशमुख साहेब हे मान्यवर करीत आहेत. यानंतर आपल्या जालना जिल्ह्याचेच परंतु राज्यात ज्यांचं कोरोना योद्धा म्हणून नाव झालं ते जालना जिल्ह्याचे आमच्या सर्वांचं लाडकं महानगराध्यक्ष शेख महमूद भाई यांना यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर येऊन स्थानपन्न व्हावं. बाहेर जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांना आणि उपस्थित सर्वांना माझी विनंती आहे की आदरणीय नाना भाऊचं आगमन झालं.
त्या माध्यमातून हे लोक सत्तेत आले. परवा मी सोलापूरमध्ये होतो, त्याची निवडणूक आता परवा सात तारखेला आहे. तो योगी आदिनाथ आला आणि तिथं आमच्या मुस्लिम लोकांना एकदम खालच्या लेवलवर भांडे बिंडे काय म्हणायचं ते म्हणा आणि त्यांच्या बॉर्डर आला. मी संध्याकाळी आपल्या सगळ्या मुस्लिम लोकांसोबत बसलो, त्यांनी सांगितलं की आम्ही आता काही नाही, यांच्या अंगावर जाणार नाही, आम्ही आता आमचा बदला मतदानाच्या रूपाने घेणार, शंभर टक्के मतदान आम्ही करणार आणि शंभर टक्के मतदानाचा ही ताकद या लोकशाहीमधून आम्ही कशी दाखवायची ते आम्ही ठरवू. हे सत्तेचा माज या भाजपला आला, हा भाज भाजपचा माज आम्ही आता मतदानाच्या रूपाने उतरू, अशा पद्धतीच्या मुस्लिम लोकांनी भावना व्यक्त केली. नांदेडमध्ये काय झालं? नांदेडमध्ये लोकांनी शंभर टक्के मतदान केलं. मला तर वाटतं की Maharashtra च्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं झालं असेल की एक एक बूथवर लोकांनी शंभर टक्के मतदान केलं. अत्याचारी आणि तानाशाही व्यवस्था जेव्हा निर्माण होते लोकशाहीमध्ये, त्याचा बदला घेण्याच्यासाठी मग शेतकऱ्यांचे बूथ असोत, कुठल्या धर्माच्या लोकांचे बूथ असोत, त्यांनी त्या पद्धतीचं मतदान केलं. शेतकऱ्यांच्याही त्या ठिकाणी सगळे शेतकरी वर्गाचे लोक होते, त्यांनी केले की आमच्याशी धोका या भाजपच्या नरेंद्र मोदीच्या सरकारने केला, तिथेही शंभर टक्के मतदान झालं. त्या ठिकाणी पाचही जागेमध्ये आपले काँग्रेसचे उमेदवार होते, महाविकास आघाडीचे उमेदवार होते. पाचही जागा आपण पहिल्या टप्प्यातल्या जिंकतोय आणि गडकरी सुद्धा निवडणुका हरतात. दुसऱ्या टप्प्यामध्ये पुन्हा अमरावती विभागाच्या निवडणुका झाल्या, तिथे पाच जागा होत्या. आपली इकडली नांदेड होती मराठवाड्यातली, या त्याही पाच आणि नांदेड आणि परभणी आणि हिंगोली दुसऱ्या टप्प्यातल्या या सगळ्या जागा आपण जिंकतोय, नांदेड सहित. आणि आता तिसऱ्या टप्प्यातल्या मी परवा लातूरमध्ये होतो, सोलापूर, कोल्हापूर आणि बारामती असेल, अशा खूप जागा आता तिसऱ्या टप्प्यातल्या आहेत. या तिसऱ्या टप्प्यातल्याही जागा आपण महाविकास आघाडी म्हणून जिंकतो आहे. राज्यामध्ये पंचेचाळीस जागा आपण जिंकतो आहे, पण ही जागा जी आहे जालन्याची, ही चौथ्या टप्प्यातल्या निवडणुकीत आहे. आपल्याला पहिले सगळ्यांना म्हणजे जसं कैलाश मगाशी म्हणाले, मी कैलाशलाच म्हणालो की तू लोकसभा यावेळेस लढ, कारण की आता तुम्ही तीनदा आमदार झाला तर आता तुमचं प्रमोशन झालं पाहिजे. जालन्याच्या तुमच्या लोकप्रिय आमदाराचं प्रमोशन करायची मी, मी इच्छा व्यक्त केली होती, पण आता कैलासजींनी सांगितलं की मला उभं नाही राहायचं आहे लोकसभेसाठी. त्यांनी मग राजेंद्र राख असतील, डॉक्टर कल्याण काळे असतील, अशा लोकांची नावं सुचवली. मग अशा सगळ्यांची चर्चा करून विलास औताडे साहेब पण होते त्याच्यात, आणि अशा सगळ्यांची चर्चा करून मग अखेर शिक्कामोर्तब एकीकडे साहेब आणि एकीकडे तुमच्याकडे कल्याण करणारा माणूस कल्याण काळे, असा हा दोन फरक आम्ही केला. कारण की ते रावसाहेबच राहिले, ते हवेतच राहिले इतके वर्ष, त्यांचा सामान्याशी कधीच नाळ जोडलेली नाही. पण आपला कल्याण काळे हा जमिनीवरचा कार्यकर्ता, याला जालन्यातून लोकसभेला निवडून पाठवायचा हा निर्णय पक्षाने घेतला आणि डॉक्टर कल्याण काळेला आपण तिकीट दिली. आणि ज्या दिवशी फॉर्म आपण भरला त्या दिवशी आपले माजी मंत्री अमित देशमुख साहेबांना मी जाणीवपूर्वक त्यांना सांगितलं की आपण जा या फॉर्मला, कारण की मला दुसऱ्या सभा होत्या. आणि त्या दिवशी मी आपण सगळ्यांची महाविकास आघाडीची सगळी मंडळी आणि ज्या पद्धतीने गर्दी होती आणि स्वतःहून कल्याण काळेंच्या फॉर्म भरण्यासाठी लोकांची गर्दी पाहिली आणि त्या दिवशी शिक्कामोर्तब झाला की कल्याण काळेच्या रूपाने महाविकास आघाडीचा उमेदवार जालना लोकसभेतून निवडून जाईल अशा पद्धतीचा संदेश आपण सगळ्यांनी दिला.
राजेभाऊजी देशमुख यांना मी विनंती करतो की मंचावर जे मान्यवर उपस्थित आहेत त्यांना.